महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी देगलूर संघटनेतर्फे लेखणी बंद आंदोलन. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. आजच्या बातमीमध्ये आपण जाणून घेणार आहोत देगलूर तालुक्यातील महसूल कर्मचारी संघटनेच्या लेखणी बंद आंदोलनाबद्दल. दहा जुलैपासून महाराष्ट्र राज्यात महसूल कर्मचाऱ्यांनी राज्यव्यापी आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनाच्या अनुषंगाने देगलूर तालुक्यातील संपूर्ण महसुली कार्यालयातील कर्मचारी दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी लेखणी बंद आंदोलन करत काळ्या फिती लावून आंदोलनाला सुरुवात केली. या आंदोलनामुळे ग्रामीण भागातील विविध कार्यालयीन कामे प्रभावित होऊन देगलूर तालुक्यातील सामान्य नागरिकांचे विविध कामे थांबणार आहेत. महसूल कर्मचारी संघटनेच्या मागण्या मुख्यतः दांगट समितीचा अहवाल मंजूर करणे व रिक्त पदे भरणे याबाबत आहेत. यापूर्वी झालेल्या आंदोलनात राज्य शासनाने मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले होते, मात्र त्या आश्वासनाची पूर्तता न झाल्याने हे आंदोलन पुन्हा उभं राहिलं आहे. दहा जुलैपासून टप्प्याटप्प्याने आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. या अनुषंगाने पहिल्याच दिवशी काळ्या फिती लावून कार्यालयीन काम करण्यात आलं. जुलै अकरा रोजी दुपारनंतर कार्यालयावर निदर्शने झाली आणि बारा जुलै रोजी लेखणी बंद आंदोलन करण्यात आलं. त्यामुळे देगलूर महसूल कर्मचारी संघटनेतर्फे सर्व कर्मचाऱ्यांना आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. यावेळी पूनम बलुले, नरेश रोडे, हणमंत नुखलवार, संतोष होंडे, गणेश पाटील, सूर्याजी कावळगडे, माधव बाचेवाड तसेच सेवानिवृत्त कर्मचारी माधव पाटील आणि जकुलवार अशोक व सर्व कर्मचारी उपस्थित होते. संपूर्ण आंदोलनाच्या पुढील अपडेट्ससाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आजच्या विशेष बातमीसाठी इतकंच. तुम्हाला या आंदोलनाबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता पूर्ण महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये देगलूर तालुका या ठिकाणी पाहू शकता कर्मचाऱ्यांचा संप असल्यामुळे आज बेमुदत कालपासून संप आहे आणि त्याच्यामुळे पाहू शकता ते देगलूर तहसील कार्यालय असेल किंवा एस डी एम कार्यालय असेल या ठिकाणी एकही कर्मचारी अवेलेबल नसल्यामुळे फार लोकांची गैरसोय होताना या ठिकाणी दिसून येते. कर्मचारी संघटनाच्या तर्फे या ठिकाणी बंदचं आवाहन देण्यात आलेलं आहे आणि ते पण बेमुदत आपण पाहू शकता संपूर्ण सुकसुकाट या ठिकाणी दिसून येते. डेप्टी कलेक्टर असेल, कार्यालय किंवा तहसील कार्यालय या ठिकाणी एकही कर्मचारी नसल्यामुळे संपूर्ण गोरगरीब जनतेची हेळसांड मोठ्या प्रमाणामध्ये होत. नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T V मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर तहसील कार्यालयामध्ये आज आम्ही आलेलो आहोत. आपण पाहू शकता नांदेड जिल्हा महसूल कर्मचारी संघटना यांच्यातर्फे देगलूर तहसील कार्यालयामध्ये लेखणी काम बंद करण्यात आलेलं आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी आंदोलन करताना आपल्याला दिसून येते. आज आमच्यासोबत कर्मचारीचे अध्यक्ष आहेत. कशा पद्धतीने हा आंदोलन चालणार आहे आणि किती दिवस आंदोलन चालणार आहे ते जाणून घेऊया. सर, आज लेखणी काम बंद आंदोलन आहे आपलं, याच्या पुढचं काय, कशा पद्धतीने आंदोलन राहणार?
महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या विविध मागण्या आहेत. त्या मागण्या शासनाने शासनाने अद्यापर्यंत त्यामध्ये सकारात्मक प्रतिसाद न दिल्यामुळे महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य हे सर्व राज्यामध्ये आंदोलनाची भूमिका घेतली आहे. त्यानुसार आंदोलन आज लेखणी बंद आंदोलन लावलेले आहे. दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस पासून बेमुदत संपावर सर्व कर्मचारी संघटना.
आपली विशेष मागण्या कोणत्या आहेत?
मागण्या कर्मचारी यांचे सुधारित आकृतीबंध तयार केलेले आहेत, पदोन्नत्या रखडलेल्या आहेत बऱ्याच प्रमाणात, पेन्शन संदर्भात आहे, या बऱ्याच मागण्या आहेत.
आपण या ठिकाणी पाहू शकता वेगवेगळ्या पद्धतीचे मागण्या या ठिकाणी कर्मचाऱ्यांचे आहेत. लेखणी या ठिकाणी पाहू शकता जे नवीन भरती असेल किंवा एका एका कर्मचाऱ्याला तीन तीन चार चार पदावर काम करावं लागते, मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्यावर हेडॅक वाढलेला आहे. त्याच्यासाठी हे मागण्या करण्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी नांदेड जिल्हा महसूल कर्मचारी संघटना या ठिकाणी आंदोलन करत आहे. या ठिकाणी महिला कर्मचारी सुद्धा आमच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित झालेले आहेत. आपण पाहू शकता देगलूर तहसील कार्यालयामध्ये ग्रामीण भागातून खेड्यापाड्यातून येणाऱ्या आज नागरिकांची हेळसांड होताना आपल्याला दिसून येतो. आपल्या मागण्या कोणकोणत्या आहेत आणि ते रास मागण्या का मान्य पूर्ण करण्यात येत नाही?
आमची मागणी लागत दोन हजार सहापासून महसूल कर्मचाऱ्यांचा आकृतीबंध मंजूर झालेला नाही आहे, त्याच्यामुळे तो आकृतीबंध मंजूर करण्यात यावा. तसेच नायब तहसीलदार संवर्गांच्या पदोन्नती अद्यापही झालेल्या नाहीत. बाकीच्या ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात पदोन्नती होत आहे, पण नायब तहसीलदार संवर्गातले पद रखडलेले आहेत. तसंच महसूल सहाय्यकांचेही ग्रेड पे हे कमी आहे, ते ग्रेड पेची वाढ करण्याची मागणी केलेली आहे. तसेच नायब तहसीलदार संवर्गांनाही ग्रेड पे ही झालेले नाही, सुद्धा ग्रेड पे मंजूर नवीन भरत्या सुद्धा होत नाही.
नवीन भरत्या सुद्धा होत नाही.
त्याच्यामुळे प्रत्येक कर्मचाऱ्याकडे दोन दोन तीन तीन टेबलचा अतिरिक्त पदभार सोपवण्यात आलेला आहे. तर कर्मचारी जरी वाढले असतील तर कामाचा वेग वाढेल आणि त्यामुळे लोकांना जी गैरसोय होती एक काम व्हायला चार दिवस पाच दिवस लागतात ते न होणे.